नील हेंद्रेच्या मृत्यूनंतर सर्व्हिस रोडवरील अनधिकृत पार्किंगमधील वाहनांवर कारवाई होणार का? महाडकर जनतेला सवाल. महाडजवळील दादली गावातील नील आचल हेंद्रे वय वर्ष 18 याचा सर्व्हिस रोडवरून महाडच्या दिशेने प्रवास करत असताना भटके कुत्रे मध्ये आल्याने दुचाकीवरून घसरून रस्त्याच्या कडेला उभ्या असणाऱ्या अनधिकृत टँकरवर धडकल्याने त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अखेर 2 दिवसानंतर त्याचा मृत्यू झाला. मात्र सर्व्हिस रोडवर असणाऱ्या अनधिकृत वाहनांच्या पार्किंग नील हेंद्रेच्या मृत्यूला कारणीभूत असल्याने या अनधिकृत पार्किंग करणाऱ्या वाहन चालकांवर महाड शहर पोलीस व राष्ट्रीय महामार्ग विभाग काय कारवाई करणार असा सवाल महाडकरांकडून विचारला जात आहे. मुंबई व राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66च्या दोन्ही बाजूस मोठ्या प्रमाणावर सर्व्हिस रोड उपलब्ध आहे. या सर्व्हिस रोडवर दिवसा व रात्रीच्या सुमारास अनेक अवजड वाहने, बसेस तसेच केमिकलच्या टँकरसह पाण्याचे टँकर, JCB सारखे अवजड यंत्र व गॅरेज मालकांच्या दुरुस्तीसाठी आलेल्या अनेक वाहने बेवारस स्थितीमध्ये बऱ्याच दिवस उभे असतात. यामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणावर अडचणी निर्माण होत असताना देखील राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी केवळ वातानुकूलित कार्यालयात बसून थंडगार हवा घेण्याशिवाय कोणतेही लक्ष राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या रस्त्यावर देत नसल्याने, त्याचबरोबर महाड शहर पोलीस, महाड औद्योगिक वसाहतीतील पोलीस या दोन्ही पोलीस ठाण्यातील अधिकारी वर्गांचे होणारे दुर्लक्षामुळे सर्व्हिस रोडच्या बाजूला मोठ्या प्रमाणावर अनधिकृत पार्किंगने कब्जा केला आहे. यावर कारवाई कोणी करायची व कशा स्वरूपाची करायची याबाबत राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी लक्ष देत ना पोलीस खाते. यामुळेच नील हेंद्रे या 18 वर्षीय तरुणाचा नाहक जीव गमवावा लागला. मात्र त्यानंतर देखील या खात्यांचे डोळे उघडणार का असा सवाल महाडकर जनता राष्ट्रीय महामार्ग खात्याला व महाड शहर व औद्योगिक वसाहतीतील पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांना विचारत आहे. राज्य शासनाच्या गृह विभागाच्या सन 26 मार्च 2019च्या परिपत्रकानुसार रस्त्यावर अनधिकृतपणे सोडून दिलेली वाहने, बेवारस वाहने हटवून वाहतूक सुरळीत राहावी यासाठी काढण्यात आलेल्या परिपत्रकानुसार कारवाई करणार का असा सवाल निमित्ताने उपस्थित होत आहे. विशेष प्रतिनिधी मिलिंद मानेसह bureau report, Konkan Times News, Mahad, Raigad.